थंडीमध्ये मस्त गुलाबी असे गाजर येतात आणि त्याचा गाजर हलवा तर अप्रतिम लागतो. प्रत्येक घरामध्ये गाजर हलवा हा केला जातो. प्रत्येक घरात करण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. मी कुठल्या पद्धतीने करते तेच आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. इथे वजनी एक किलो लाल गाजर घेतलेले आहेत. गाजर घेताना खूप जास्त लहान किंवा खूप जास्त मोठे नका घेऊ, मध्यम आकाराचे गाजर घ्या. खूप मोठे गाजर जर घेतलेत तर आतून ते हलकेसे पिवळसर असतात. एक लिटर इथे मी फुल फॅट मिल्क घेतले, म्हणजे म्हशीचं दूध. सुरुवातीला दूध गरम करायला ठेवूया. एक साधारण दोन ते तीन टेबलस्पून पाणी पॅनमध्ये घेतले. एक लिटर दूध आपण इथे उकळून अर्धा लिटर करणार आहोत. दूध घेताना जर म्हशीचं दूध मिळालं तर जास्त चांगलं आहे, कारण त्याच्यामध्ये भरपूर फॅट असतात. हे दूध आपल्याला बासुंदीसारखं उकळून अर्धा लिटर करायचं आहे. हेच दूध आपण घालणार आहोत गाजर हलव्यामध्ये, त्याच्यामुळे ॲडिशनल मावा घालायची अजिबात गरज नाही आहे. ही पद्धत माझ्या आईची आहे. आता गाजर सगळे सोलून घेऊया. हे जे सोललेले गाजरची सालं असतात ना, याची मी चटणी बनवते, ती पण अफलातून होते. गाजर सोलल्यानंतर गाजर किसण्याचं काम मी माझ्या मिस्टरांकडे दिलेलं आहे, कारण गाजर किसायला मला खूप कंटाळा येतो. मस्त लच्छेदार असा गाजर त्यांनी मला किसून दिलेला आहे. हा जो बसला आहे याचं नाव स्नो आहे. जेव्हा पण आमच्या घरी sweet बनतं हा किचनमध्ये असा ठाम मांडून बसतो. सगळे एक किलो गाजर किसून घेतलेले आहेत, थोडेसे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत. आता ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. मी वजनी दीडशे ग्रॅम इथे घेतलेले आहेत काजू आणि बदाम. तुम्हाला मनुके आवडत असतील तर तुम्ही मनुकेसुद्धा घेऊ शकतात. ड्रायफ्रूट हे कंप्लीट ऑप्शनल आहेत. एक किलो गाजरसाठी आपण साडेतीनशे ग्रॅम साखर आणि एक लिटर म्हशीचं दूध हे आपलं प्रमाण आहे. ड्रायफ्रूट खूप जास्त बारीक नका करू. आता दोन टेबलस्पून तूप घेतलेलं आहे. सुरुवातीला ड्रायफ्रूट थोडेसे परतून घेऊया तुपामध्ये. असं केल्याने त्याचा खमंग वास येतो आणि तुपामध्ये परतल्यामुळे त्याचा जो वास असतो ना हा तुपामध्ये पूर्णपणे उतरतो. आता त्याच तुपामध्ये किसलेलं गाजर टाकूया. वरतून अजून मी एक टेबलस्पून तूप घातलेलं आहे. या पूर्ण रेसिपीसाठी मी सहा टेबलस्पून इतकं तूप वापरलं होतं. सुरुवातीला हे गाजर तुपामध्ये परतून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम ही मध्यम आचेवर ठेवली होती. बाजूला दूध उकळत होतं. एक लिटर दुधाचं आपल्याला उकळून अर्धा लिटर दूध करायचं होतं. तर जेव्हा पण गाजर हलवा करायचा असेल सुरुवातीलाच आपण इथे दूध उकळत ठेवणार आहोत, म्हणजे ते पटकन आटून अर्धा लिटर होतो. दूध उकळत असताना त्याच्यामध्ये एक चमचा ठेवला ना तर प्रत्येक वेळा दूध असं हलवत बसायची गरज नाही बसत आणि दूध हे बॉटमला चिटकत नाही. त्याच्यामुळे दूध उकळत असताना थोडंसं पाणी घाला सुरुवातीला आणि त्याच्यामध्ये एक चमचा ठेवून द्या. तुपामध्ये मस्तपैकी परतून झाल्यानंतर गाजर त्याच्यामध्ये हे उकळून अर्धं झालेलं दूध घातलेलं आहे. बघा किती मस्त दुधाला क्रीम आलेली आहे, साय आलेली आहे. त्याने जो आपला गाजर हलवा आहे त्याच्यामध्ये अजून ॲडिशनल खवा टाकायची अजिबात गरज पडत नाही.
आता हे सगळं दूध आपल्याला आटेपर्यंत गाजर शिजवून घ्यायचं आहे. मध्यम आचेवरती ठेवलं होतं आणि ह्याला अधेमध्ये जाता येता मी चमचा मारत होते, जेणेकरून ते बुडाला चिकटणार नाही. वजनी साडेतीनशे ग्रॅम इथे आपल्याला साखर घ्यायची आहे. दूध हे पूर्णपणे आटल्यानंतरच आपण साखर टाकणार आहोत. आता हे साडेतीनशे ग्रॅम हे परफेक्ट गोडवा आहे. समजा तुम्ही जर मधुर ब्रँडची साखर वापरत असाल तर इथे साखर साडेचारशे ग्रॅम घ्या. बघा, दूध पूर्णपणे आटलेलं आहे, एकदम थोडंसं दूध राहिले. आता त्याच्यामध्ये मी साखर टाकलेली आहे. साखर टाकून पुन्हा परत मिक्स करून घ्यायचं आहे. साखर घातलं की हे बॅटर जे आहे आपलं हे एकदम पातळ होतं आणि मग ते हळूहळू घट्ट होतं. जेव्हा साखर घट्ट व्हायला सुरुवात होते ना तेव्हा ह्याचा रंगसुद्धा बदलायला लागतो. थोडासा डार्क लालसर असा रंग या हलवाचा यायला लागतो. साखर वितळ जेव्हा घट्ट व्हायला सुरुवात झाली त्याला ड्रायफ्रूट घातलेत. मी ह्याच्यामध्ये वन टीस्पून जायफळ वेलची पावडरसुद्धा घातली होती, पण व्हिडिओमध्ये एडिट करताना ते राहून गेलेलं आहे. जेव्हा हे घट्टसर व्हायला सुरुवात होईल त्यावेळेला आपल्या गॅसची फ्लेम बंद करायची आहे. खूप जास्त घट्ट नका करू, कारण जेव्हा हे रूम टेम्परेचरवरती थंड होतं तेव्हा ते घट्ट होतं. शेवटला गॅस बंद करण्याच्या आधी त्याच्यामध्ये एक टेबलस्पून मी तूप घातले. जर तुम्हाला आमचे Khadya Jatra यूट्यूब चॅनलचे व्हिडिओ आणि फेसबुकचे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी ज्या पद्धतीने गाजर हलवा करते ती रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. आवडली तर नक्की करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा कसा वाटला.